Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आज्जीला खाली पाडून चोरट्यांनी केले सोने लंपास. विजापूर गुहागर मार्गावरील घाटनांद्रे परिसरातील घटनेने खळबळ.
तुम्हाला त्वचा रोग व केसांच्या समस्या आहेत? मग आजच त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर सूरज माळी व डॉक्टर मोनिका माळी यांच्या Dermatrits skin and hair clinic Vita इथं भेट द्या. आमच्या सुविधा: त्वचा रोगावर निदान व उपचार, केसांच्या समस्येवर उपचार, सौंदर्यवर्धक क्रिया, सर्व प्रकारच्या आधुनिक लेझर सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: यशस्वी हॉस्पिटल समोर, तासगाव नाका, विटा.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
घाटनांद्रे परिसरातील पाचेगाव बुद्रुक, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर येथे एका 82 वर्षीय आज्जीला खाली पाडून चोरट्यांनी त्यांच्या गळ्यातील सोन्या चांदीचे दागिने लंपास केल्याची घटना घडली आहे. सदरची आजी ही गाई म्हशी चरायला येथील डोंगरावरती गेल्यानंतर अज्ञात दोन व्यक्तींनी येऊन त्यांच्या अंगावरील सुमारे 3 तोळे सोन्या चांदीचे दागिने पळवून नेले आहेत. त्या उभ्या असताना या दोघ्या चोरट्यांनी या आजीच्या अंगावर झडप घालत त्यांना खाली पाडले आणि त्यांच्या गळ्यातील मंगळसूत्र, कानातील डूल तसेच कमरेतील कमरपट्टा, पायातील वस्तू अशा चोरून नेल्या आहेत. या घटनेने घाटनांद्रे परिसरात खळबळ माजली आहे. पोलीस घटनास्थळी येऊन केवळ पंचनामा करून गेले आहेत, परंतु अजूनही या चोरीचा तपास लागला नसल्याने लोकांमध्ये दहशत निर्माण झाली आहे. पोलिसांनी या प्रकाराचा छडा लावावा अशी मागणी होत आहे.
आजी, नाव सांगा तुमचं.
कमळाबाई बाबा करचे.
राहणार?
पाचगाव.
आणि तुम्ही कुठं तुमचं हे केलं संस्था?
घाटनांद्रे हद्दीत.
हद्दीत.
हा.
काय गट नंबर काय?
गट नंबर 1019.
19.
हा.
हा, काय झालं होतं मावशी?
आलं तसं मी बसली होती सडकला.
हा.
आलं तसं मला पाडलं, पाडलं तसं सोनं कार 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 कातरलं.
किती जण होती?
दोघ जणी होती.
दोघ जण होते.
हा.
दोन गाड्या होत्या.
कसल्या गाड्या होत्या?
काळ्या गाड्या होत्या.
हा, पण कसल्या मोटरसायकल होत्या?
मोटरसायकल ना वाजले सुद्धा नाही त्या आलेल्या.
कुठं कुठं उभा राहिल्या होत्या गाड्या?
गाड्या सडकला.
कुठल्या पाचेगाव?
हा, आपल्या ह्याच्या पंख्याच्या सडकला.
हा, म्हणजे
इकडं पंखा डांबरी नाही, पावन चक्कीचा रस्ता.
डांबरील नाही, जरा रस्ता.
पवनचक्कीच्या रस्त्याला.
हा.
बर, आणि अंदाजे त्यांचं वय काय होतं तरी?
35 होती की दोघाही पोरांचं.
दोनच पोर होती काय?
दोनच पोर होती.
हा, तुम्ही काय ओरडाओरड काय केली का नाही?
मला ओरडूच दिली नाही, माझ्या तोंडात बोळा घातला साडी फाडून.
हा, किती तोळ होतं सोनं?
सोनं होतं की 3 तोळ सोनं होतं.
बर, अंदाजे किती टायमिंगला?
12 या टायमिंग.
12 टायमिंग.
12.
तुम्ही कशासाठी गेलता तिथं?
जनावर राखायला.
जनावर राखत होता होय तुम्ही?
हम्म.
एकटंच होता का तुम्ही?
मी एकलीच होती, कोण नव्हतं.
मग आता पोलीस स्टेशन पोलीसवाले आलती का?
होय.
कधी आलती?
काल आलती, 5 वाजता आलती बाबा.
आणि किती वाजता, मग किती किती तारखेला गुन्हा ही केलाय?
3 तारखेला.
3 तारखेला.
हा.
मग आता तुमचं काय म्हणणं काय आता?
आता आमचं म्हणणं आहे सोनं मिळावं.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.